आज मी तुम्हाला आमचे स्वर्ग आणि नर्क यांच्याविषयी काय विचार आहेत याची थोडक्यात माहिती सांगणार आहे. आपण सर्वजण असे ऐकत आलो आहोत की स्वर्ग आणि नर्क या गोष्टी आपले शरीर नष्ट झाल्यावर मिळतात, म्हणून आपण या गोष्टीचा शक्यतो जोपर्यंत आपण आहे तोपर्यंत जास्त काही विचार करीत नाही. स्वर्ग आणि नर्क कुठे बाहेर नसून आपल्या आतच आहेत असे म्हणायला हरकत नाही. ते कसे आपण पाहूया. जेव्हा आपण आनंदी, खुश श्री स्वामी समर्थ नामात असतो तेव्हा आपण स्वर्गामध्येच असतो आणि जेव्हा आपण रागावलेले, उदास, निराश असतो तेव्हा आपण नरकात असतो असे समजायला हरकत नाही. आपण आनंदी, खुश जेव्हा असतो तेव्हा आपण तशाच प्रकारच्या विचारांना आकर्षित करत असतो, त्यामुळे अजून आनंदी होत जातो आणि त्यामुळे आपल्याकडून चांगली कामे होतात, म्हणजेच चांगले भर भल्याचे विचार, चांगली कर्मे होतात आणि त्यामुळे आपले पुण्य वाढत जाते. याच्याबरोबर उलटे आहे, जेव्हा आपण निराश, दुःखी असतो तेव्हा आपण वाईट विचार तसेच चुकीचे कर्मे होत जातात, त्यामुळे आपल्याकडून पुण्यकर्म होत नाही आणि असलेल्या पुण्यामधून काही पुण्य यासाठी कमी होत असते. हे आपल्याला असे समजून घेता येईल की जरी समजा स्वर्ग नर्क या गोष्टी जरी शरीर नष्ट झाल्यानंतरच्या आहेत असे मानले तरी या दोन्ही गोष्टीसाठी आपण या शरीरात असतानाच जबाबदार आहोत. म्हणून आपल्याला यावरून असेच दिसून येते की स्वर्ग नर्क या गोष्टी नेहमी आपल्या जवळच असतात. अशा प्रकारे आपण स्वर्ग नर्क या गोष्टीचा जास्त विचार न करता फक्त आपण आनंदी राहूया, चांगले कर्मे करूया, म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा, नामस्मरण करूया. बाकीचे सर्व काही महाराजांच्यावर आपण सोपवूया. धन्यवाद. अशा प्रकारे आजची तुम्हाला ही स्वर्ग नर्क याविषयीची माहिती नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशाच प्रकारची आध्यात्मिक माहिती, अनुभव, महाराजांच्या लीला ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.